नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील 24 तासात विदर्भासह मराठवाड्यात या 7 जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच काही भागाला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील अनेक भागात पुन्हा पाऊस सुरू झाला आहे. काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम सरी पडल्या. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. ताज्या अपडेटनुसार पुणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट दिलेला असून येत्या 24 तासात अहमदनगर, बीड, धुळे, जळगाव, नंदुरबार, पुणे, सोलापूर येथे काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि वादळी वाऱ्यासह 40 ते 50 किमी प्रतितास वेगाने पावसाचा जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. याच दरम्यान हवामान विभागाने आज राज्यभरात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर उद्या काही ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने आज 24 सप्टेंबर मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील सातारा आणि कोल्हापूर, तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील इतर जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला. बुधवारीही राज्यात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गुरुवारी दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागात पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या इतर भागात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.